Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल. Nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
हिंद सेवा मंडळाच्या सेवकांची सहकारी पतपेढी वास्तू नूतनीकरणाचा शुभारंभ. 1972च्या काळात संस्थेची सुरुवात सर्वसामान्य ग्रामीण भागातील व्यक्तींना आधार दिल्याने आज संस्थेची वेगाने घोडदौड. पद्मश्री पोपटराव पवार. हिंद सेवा मंडळाच्या सेवकांची सहकारी पतपेढीचा सुवर्ण महोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वास्तू नूतनीकरणाच्या कोनशिलेचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, मानद सचिव संजय जोशी, हिंद सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंतराव फडणीस, अजित बोरा, डॉक्टर पारस कोठारी, रणजित श्रीगोड, ज्योतिताई कुलकर्णी, संस्थापक संचालक सुरेश भाटे, सुधाकर कुलकर्णी, हनुमंत सिद्धापूर, चंद्रकांत जोशी, मधुकर कुलकर्णी, सुरेश शिंदे, सुजाता मालपाठक, उषा घुमरे, पतपेढीचे माजी सर्व पदाधिकारी, हिंद सेवा मंडळाच्या पतपेढीचे अध्यक्ष अधिक जोशी, उपाध्यक्ष मिलिंद देशपांडे, खजिनदार सुभाष येवले, सर्वश्री संचालक महेश डावरे, अमोल कदम, दीपक आरडे, सतीश म्हसे, नितीन केने, राहुल गागरे, बाळासाहेब भोत, सतीश फरताडे, मधुकर पवार, दीपक शिरसाट, स्मिता पुजारी, वैशाली दार्वेकर, रावसाहेब नवले, रामकृष्ण कुलकर्णी, सेक्रेटरी किशोर कुलकर्णी, ज्ञानेश भागवत, सौरभ ठाणगे, राहुल साठे आदींसह पतपेढीचे माजी पदाधिकारी, सर्व सभासद व सेवानिवृत्त अवर्ग सभासद, हितचिंतक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पतपेढीची स्थापन झाली एका पेटीतून, त्या पेटीचं रूपांतर आज या ठिकाणी मोठ्या कपाटामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. मी सांगू इच्छितो की 10 रुपये वर्गणीपासून सुरू झालेली पतपेढी 500 रुपये अगोदर कर्ज वाटप करायची, 5,000 झालं, 50,000 झालं, 5 लाख झालं आणि आज 50 लाखापर्यंत आपली ही पतपेढी ही आपलं कर्ज वाटप करत आहे. पतपेढी कर्ज वाटप केल्यानंतर एखादा सभासद जर मयत झाला तर मयत झालेलं सभासदाचं पूर्ण कर्ज या ठिकाणी पतपेढीच्या माध्यमातून पूर्ण नील केलं जातं. त्यानंतर मयत झाल्यानंतर घराला आधार म्हणून लगेच 25,000चा चेक या ठिकाणी 10व्याच्या अगोदर, 10 दिवसाच्या अगोदर या ठिकाणी त्यांना पोहोच केला जातो. अपत्य विवाह भेट, सभासदांच्या मुलाचं किंवा मुलीचं या ठिकाणी विवाह असेल त्या विवाह प्रसंगी सुद्धा पतपेढीच्या वतीने 11,111 रुपयाचा चेक या ठिकाणी प्रदान केला जातो. पतपेढी दरवर्षी सभासदांसाठी दिनदर्शिका किंवा डायरी या ठिकाणी छापत असते. तिळगुळ समारंभ स्थापन तिळगुळ समारंभ आपण कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. आज सुद्धा सकाळी सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने सकाळी 9:30 वाजेपासून तर आता 12 वाजेपर्यंत या ठिकाणी तिळगुळ समारंभ व जे सेवानिवृत्त सभासद आहेत ते एकत्र आल्यानंतर काय भावना असतात, काय एकत्र आल्यानंतर त्यांचे काय विचार असतात, त्यांनी जे केलेले कष्ट आहेत हे कष्ट आपल्याला या ठिकाणी ते शब्दातून सांगतात आणि त्याच्याने आम्हाला अजून प्रेरणा मिळते. आज या ठिकाणी पतपेढीच्या सुवर्ण महोत्सव कार्यक्रमासाठी जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो.
आणि त्यात अर्थशी संबंधित म्हणजे पतपेढीशी संबंधित अशा प्रकारच्या संस्थेचा सुवर्ण महोत्सव होणं हे फार अवघड असतं आणि हे अवघड काम आपल्या हिंद सेवा मंडळाच्या सेवकांच्या सहकारी पतपेढीनं प्रत्यक्षात आणलंय. आज त्याचा सुवर्ण महोत्सवी वर्ष त्यांचं सुरू आहे. त्याबद्दल मी मनापासून या पतपेढीच्या सर्व संचालकांचं, सेवकांचं आणि त्याचे सभासद असलेल्या आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या अर्थ क्षेत्राला अनन्यसाधारण असं महत्व प्राप्त झालेलं आहे. आपला भारत देश हा आज 4 नंबरवर म्हणतात तसा जगामध्ये आलेला आणि ओव्हरऑल सगळ्या भारत देशामध्येच सध्या अर्थक्रांती म्हणतात तशी होते आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या देखील या सेवकांच्या पतपेढीनं नवनवीन उपक्रम राबवले पाहिजेत. आपल्या जिथे जिथे शाखा आहेत, उदाहरणार्थ श्रीरामपूर, अकोले आणि मिरजगाव या ठिकाणी यांच्या पण ब्रांचेस झाल्या पाहिजे.
खरं तर म्हणलं यांनी ज्या दिवशी आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, ही मंडळी माझ्याकडे आली, पत्रिका घेऊन आली, मला आग्रह केला तर कर्डिले साहेब काही करून आपण ह्या कार्यक्रमाला आलं पाहिजे म्हणून. त्याचं कारण आहे असं का एवढ्या मोठ्या जिल्हा बँकेचा मी चेअरमन असल्यामुळं त्यांना असं वाटलं कर्डिले साहेब आले म्हणजे आम्हाला कदाचित क्रेडिट काही गरज लागली तर मदत 100% करतील, परंतु तुम्ही काय चिंता करू नका, तुम्हाला जे जे बँकेकडून मदत लागेल, सहकार्य लागेल ती मात्र 100% मदत करण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी करेल. कारण गेली 50 वर्षापासून आपण पाहतो का ही संस्था अतिशय चांगल्या प्रकारचं उत्तम काम करतात. गोरगरिबाला, सर्वसामान्याला आपल्याला माहिती आहे का सेवा देण्याचं काम अतिशय उत्तम होतं. आणि आता नव्याने ही काय आता वास्तू जी काय उभा करून राहिला आणि मग त्या वास्तूच्या कार्यक्रमाला आपण गैर राहणं मला असं वाटतं योग्य होत नाही. कारण 50-50 वर्ष मला असं वाटतं अशा आता इथून पुढे संस्था चालणं इतक्या काय कुठल्या प्रकारची गोष्ट सोपी नाही. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपण टीव्हीच्या मीडियाच्या माध्यमातून पाहतो, अनेक जण ऐकतो, अनेक पतसंस्था जर पाहिल्या तर लयाला गेलेला पाहायला मिळण्याचं काम होतंय. काही पतसंस्थेच्या मंडळींनी काही राजकारणामध्ये त्याचा दुरुपयोग केला आणि मग त्याच्यामुळं काही काही संस्थां तोट्यामध्ये गेला आणि चांगल्या संस्थेवर सुद्धा त्या ठिकाणी पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा मला असं वाटतं बदलण्याचा पाहायला मिळण्याचं काम होतंय. परंतु आता हिंद सेवा मंडळ हेच नाव आपल्याला माहिती आहे का आजच नाही, पूर्वीपासून आपण हिंद सेवा मंडळाचं नाव एक वेगवेगळं आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतं.
सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमानिमित्ताने जे संस्थापक या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना मनस्वी जो आनंद होत आहे त्या आनंदासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्याही माजी पदाधिकाऱ्यांनी ही पतसंस्था सुवर्ण महोत्सवापर्यंत या ठिकाणी आणली त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं, संजयजी जोशी सरांनी जे आपल्या वक्तव्यात सांगितलं, 130 कोटी ठेवी आहेत, 10 कोटी बँकेत आहेत, तर आपल्या संस्थेची स्वतःची चांगली इमारत असावी. तर त्या दृष्टीने या विद्यमान संचालक मंडळाची आता एक जबाबदारी आहे की पुढचा जो कार्यक्रम असेल तो पतसंस्थेच्या स्वतःच्या वास्तूमध्ये झाला पाहिजे. ही जबाबदारी आजच्या कार्यक्रमानिमित्ताने आपली वाढलेली आहे. आजच्या कार्यक्रमासाठी मला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बोलावलं. खरं म्हणजे खूप दिवसापासून ही चर्चा होती आणि त्याला कारणही तसंच होतं की भाऊसाहेब गणपत ठाणगे हे या संस्थेत पूर्वीपासून होते आणि त्यांच्यामुळेच कैलासवासी मार्तंड ठाणगे यांना या ठिकाणी या संस्थेमध्ये पतसंस्थेत काम करायला मिळालं. त्याचबरोबर एक माजी अध्यक्ष म्हणून कैलासवासी किशोर संबळे यांनाही या संस्थेमध्ये काम करायला मिळालं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.